नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा मे सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. अंदाजात वर्तवल्याप्रमाणे आज मध्य महाराष्ट्रात खास करून पुणे, नाशिक, नगरच्या भागांमध्ये पावसाने जोर पकडलेला आहे. सातारच्याही पाटण, कराडच्या आसपास पावसाने आज जोर पकडला होता. पुणे शहरातही दुपारी चांगला पाऊस झालेला आहे. शिवाजीनगर असेल, स्वारगेट असेल, कात्रज असेल, बऱ्याच ठिकाणी पावसाच्या चांगल्या नोंदी झाल्यात. शिवाजीनगरमध्ये अठ्ठावीस मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडला आहे. आणि आता जर आपण पाहिलं की पावसाचे ढग कुठे दिसत आहेत तर साधारणतः दिंडोरी, त्र्यंबकेश्वरच्या आसपास किंवा इकडे त्याला असलेल्या नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला गडगाटी पावसाचे ढग दिसतोय, जो की याच्या आसपासच्या क्षेत्रामध्ये पाऊस देईल. त्यानंतर राहुरी, कोपरगावच्या आसपासही गडगाटी पाऊस राहील. वैजापूरच्या आसपासही थोडंसं गडगाटचा हलका पाऊस होऊ शकतो. शहापूरचा जो भाग असेल या ठिकाणी पूर्व भागांमध्ये थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो. यानंतर पुण्यातला आता पावसाचा ढग ओसरत जरी असला तरीसुद्धा दौंड, बारामतीच्या आसपास थोडीशी नवीन ढग निर्मिती हळूहळू होऊ लागली आणि जर हे ढग जास्त विकसित झाले तर दौंड, बारामती, पुरंदर आणि त्याला असलेल्या खंडाळच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो रात्री उशिरा. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मान, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा याच्या आसपास सुद्धा रात्री उशिरा नव्याने ढग निर्मिती होईल आणि एखाद्याच ठिकाणी, असं नाही की या तीनही तालुक्यांमध्ये पाऊस होईल, एखाद्या तालुक्यामध्ये आपल्याला हलका पाऊस रात्री पाहायला मिळू शकतो. तसेच आजराच्या आसपास चांगला पाऊस झाला. आता भुदरगड, चंदगडच्या पूर्वेकडील पट्ट्यांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. त्याचनंतर कोल्हापूरच्याही निपाणीच्या भागांच्या आसपास पाऊस झाला आणि कोल्हापूरच्या पूर्वेकडील भागांनुसार पावसाचे ढग आहेत, जे की थोड्या वेळानंतर याच्या आसपासच थोडासा पाऊस येऊन विरून जाण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर साधारणतः बीडचा भाग आहे, गेवराईच्या आसपास गडगाडी पावसाचा ढग आहे, त्याच्या आसपास पाऊस देऊन हा ढग पुढे घनसावंगी त्याच्या आसपास किंवा परतूरच्या आसपास आपल्याला पाऊस येण्याची शक्यता दिसते. नंतर सेलू, जिंतूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. चिखली, देऊळगाव राज्याच्या आसपास पाऊस झाला. आता थोडा देऊळगाव राज्याच्या आसपास रात्री उशिरा थोडाफार पाऊस होऊ शकतो. उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारे ढग इकडे अमरावती जिल्ह्यात पाहायला मिळत आहेत. चिखलदरा असेल, अमरावती शहर असेल, पाऊस झाला. आता थोडंसं हेच ढग रेल्वे च्या आसपास, रेल्वे धामणगावच्या आसपास, नांदगाव खांडेश्वरच्या आसपास दक्षिणेकडे सरकतील किंवा कोटच्या आसपासही थोडाफार या ढगांमुळे आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. लातूरचं पाहिलं तर लातूरमध्ये साधारणतः आपल्याला चाकूरच्या आसपास गडगाठी छोटासा पावसाचा ढग दिसतोय आणि विशेष पावसाचा ढग नाही आहे. त्याचनंतर नांदेडच्याही दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा एक पावसाचा गडगाठी पावसाचा ढग आहे. हे जे आपण भाग सांगितले या भागांमध्ये पावसाची रात्री शक्यता दाट आहे. या भागांव्यतिरिक्तही थोडेसे ढगांची वाटचाल थोडीशी बदलली तर सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव उत्तर भाग या भागांमध्ये पाऊस होऊ शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच वाशिम, यवतमाळचेही काही भाग असतील रात्री उशिरा आपल्याला गडगाटी पाऊस पाहायला मिळेल. तसेच या ठिकाणी उत्तरेकडील जो भाग आहे रामटेक, तुमसरचा या ठिकाणी सुद्धा रात्री गडगाटी पावसाची शक्यता राहील. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा रात्री उशिरा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो.
हे झालं आज रात्रीसाठीचा अंदाज. उद्याची स्थिती जर पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता जी आहे ती कायम पाहायला मिळेल. उद्यासुद्धा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, नाशिक हा जो मध्य महाराष्ट्राचा पट्टा आहे या ठिकाणी तीव्र गडगडाट पाऊस आणि गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. जोरदार वादळी वारेसुद्धा साधारण चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारेसुद्धा या पट्ट्यामध्ये आपल्याला वाहताना पाहायला मिळतील. उद्या सकाळच्या अंदाजात सांगू की कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त असेल, पण सध्या तरी या पट्ट्यात पावसाची शक्यता ही आपल्याला अधिक पाहायला मिळते. डिटेल उद्या सकाळी देऊच. या व्यतिरिक्त उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. तसेच सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड जे काय भाग असेल या ठिकाणी विखुरलेल्या गडगडाटी पावसाचा अंदाज उद्यासाठी पाहायला मिळतो किंवा नाशिकचे राहिलेले भाग असतील, नगरचे भाग असतील. तसेच धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाट होऊ शकतोय. त्याचप्रमाणे ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग, रायगडचे पूर्वेकडील भाग, रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग किंवा सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग जर का घाटाच्या आसपास ढग थोडासा पश्चिमेकडे आला तर थोडासा पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता कोकणाच्या भागांमध्ये नाही. गोव्यातही विशेष पावसाची शक्यता नाही आहे. हवामान त्या ठिकाणीही कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. यानंतर तापमानाचं जर आपण बोलायचं झालंच तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, चंद्रपूरचे काही भाग, लातूर चा थोडासा उत्तरेकडील भाग म्हणू शकतो किंवा नांदेड, हिंगोलीच्या आसपासच्या भागामध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. नाशिक पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूरचे राहिलेले भाग, बीडचे काही भाग आहेत, नागपूरचे उर्वरित भाग, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागामध्ये तापमान अडतीस ते चाळीस, पुणे शहरामध्ये तापमान छत्तीस ते अडतीस, सातारा शहरामध्ये हेच तापमान साधारणतः चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस, तर कोल्हापूरमध्ये बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळेल. नाशिक शहरात तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. याच जिल्ह्यांतील उर्वरित भागांमध्ये सुद्धा तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मुंबईसह कोकण किनारपट्टीला तापमान हे चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतं. यानंतर जर आपण पाहिले की हवामान विभागाचे उद्यासाठीचे काय इशारे आहेत, तर उद्या हवामान विभागाने पुणे जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मध या मध्य महाराष्ट्राच्या या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचं येलो अलर्ट येलो अलर्ट आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. कोकणात जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरीला येलो अलर्ट हवामान विभागाने पावसाचा दिलेला आहे. तसेच विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे.
तसेच पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उर्वरित ठिकाणी पावसाचे कसल्याही प्रकारचे धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. यानंतर आजचं जर तापमान पाहिलं तर नगर सदतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, नगरमध्ये पाऊस होता त्यामुळे तापमान कमी झाले, कमी आलं तापमान. नंतर जेऊर चाळीस पूर्णांक पाच, कोल्हापूर छत्तीस पूर्णांक सात, महाबळेश्वर अठ्ठावीस पूर्णांक सात, मालेगाव सर्वाधिक मध्य महाराष्ट्रातील तापमान होतं एक्केचाळीस अंश सेल्सिअस, नाशिक सदतीस पूर्णांक तीन, पुण्यातही पावसामुळे सदतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, सांगली चौतीस पूर्णांक नऊ, सातारा छत्तीस पूर्णांक सात, सोलापूर एकोणचाळीस अंश सेल्सिअस. आणि तुम्ही आता पाहू शकता की म-, मध्य महाराष्ट्रातील थोडंसं अपवाद वगळता जवळपास बऱ्याच ठिकाणचं तापमान आता नेहमीपेक्षा थोडंसं कमी पाहायला मिळतं, जे की गेले काही दिवस नेहमीपेक्षा जास्त तापमान होतं. यानंतर विदर्भ विभागात पाहिलं तर अकोला बेचाळीस पूर्णांक पाच, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक दोन, ब्रह्मपूर एकोणचाळीस पूर्णांक चार, चंद्रपूर एकोणचाळीस, गडचिरोली अडतीस पूर्णांक दोन, गोंदिया छत्तीस पूर्णांक सहा, नागपूर छत्तीस पूर्णांक सहा, वर्धा एक्केचाळीस, वाशिम एक्केचाळीस पूर्णांक दोन आणि यवतमाळ चाळीस अंश सेल्सिअस. आणि विदर्भ ही फक्त अकोला वगळता विदर्भातील भागांमध्ये या काही अवकाळी पावसाच्या प्रभावाने तापमान नेहमीपेक्षा कमीच पाहायला मिळतंय. त्यानंतर मराठवाडा विभाग पाहिला तर छत्रपती संभाजीनगर एकोणचाळीस पूर्णांक चार, बीडमध्ये सर्वाधिक चाळीस पूर्णांक तीन, नांदेड एकोणचाळीस पूर्णांक आठ, धाराशिव छत्तीस पूर्णांक सहा, परभणी एकोणचाळीस पूर्णांक चार, उदगीर अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस. आणि या ठिकाणी बीड वगळता सर्वच बाकीचे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं कमी पाहायला मिळतंय. त्यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचा भाग पाहिला तर अलिबाग तेहतीस पूर्णांक आठ, डहाणू तेहतीस पूर्णांक नऊ, हर्णे बत्तीस पूर्णांक आठ, कुलाब्यात सर्वाधिक चौतीस पूर्णांक पाच, सांताक्रूज तेहतीस पूर्णांक सहा आणि रत्नागिरी चौतीस अंश सेल्सिअस. आणि कोकणातही तापमान थोडंसं नेहमीपेक्षा अधिक पाहायला मिळतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की कोणत्या तालुक्यांमध्ये मध्य महाराष्ट्रातील पावसाची शक्यता जास्त आहे. तो अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.